सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अठ्ठावीस सप्टेंबर अठ्ठावीस आठ सप्टेंबर जागतिक नद्या दिन म्हणून साजरा केला जातो. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा दिवस साजरा केला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस सप्टेंबरला हा दिवस येतो आणि याचा उद्देश नद्यांचे महत्त्व अधोरेखित करणे व त्यांचे संरक्षण करण्यासाठी जागरूकता निर्माण करणे हा आहे. आता आपण अठ्ठावीस सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. एकोणीसशे चोवीस पहिली पृथ्वी प्रदक्षिणा करणारी विमानफेरी पूर्ण झाली. एकोणीसशे अठ्ठावीस सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांना प्रयोगशाळेत विशिष्ट प्रकारच्या जीवाणूंची वाढ होताना आढळली. यातूनच पुढे पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध लागला. एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, वॉर्साने नाझी जर्मनीसमोर शरणागती पत्करली. एकोणीसशे पन्नास इंडोनेशिया देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे अठ्ठावन्न फ्रान्स देशाने नवीन संविधान स्वीकारले. एकोणीसशे साठ माली आणि सेनेगल देशांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे नव्याण्णव आशा भोसले यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. दोन हजार नाटककार विजय तेंडुलकर यांना विष्णुदास भावे गौरव पुरस्कार जाहीर. दोन हजार दोन सलमान खान यांच्या पांढऱ्या टोयोटा लँड क्रुझर गाडीचा वांद्रे येथे अपघात. अपघातात एक मृत्यू तर चार गंभीर जखमी. सलमान खानच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले. पोलिसांकडून अटक व जामिनावर सुटका करण्यात आली. दोन हजार आठ स्पेसएक्स कंपनीने फाल्कन एक हे पहिले खाजगी अंतराळयान प्रक्षेपित केले. दोन हजार अठरा सुलावेसी भूकंप दोन हजार अठरा या सात पॉईंट पाच रिश्टर भूकंपामुळे निर्माण झालेल्या मोठ्या त्सुनामी दुर्घटनेमध्ये किमान चार हजार तीनशे चाळीस लोकांचे निधन तर दहा हजारपेक्षा जास्त लोक जखमी. एकोणीसशे चौऱ्याण्णव एम एस एस्टोनिया क्रूज हे जहाज बाल्टिक समुद्रात बुडाले. त्यात किमान आठशे बावन्न लोकांचे निधन. एकोणीसशे एक्कावन्न पहिले रंगीत टेलिव्हिजन सी बी एसने पहिले रंगीत टेलिव्हिजन सर्वसामान्यांना विक्रीसाठी उपलब्ध केले. एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, सोव्हिएत सैन्याने एस्टोनियामधील क्लोगाद एकाग्रता छावणीला मुक्त केले. एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध, उत्तर ग्रीसमधील बल्गेरियन ताब्याविरुद्ध नाटकीय उठाव सुरू झाला. एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, नाझी जर्मनी आणि सोव्हिएत युनियन पोलंडच्या विभाजनावर सहमत झाले. एकोणीसशे अठरा पहिले महायुद्ध, एक्सप्रेसची पाचवी लढाई सुरू झाली. एकोणीसशे बारा फ्रँक एस स्कॉट हे विमान अपघातात मरण पावलेले पहिले युनायटेड स्टेट्स आर्मीचे कॉर्पोरल भरती झालेले व्यक्ती आहे. आता आपण अठ्ठावीस सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे तीन फ्रेंच कथालेखक, नाटककार, इतिहासकार आणि पुरातत्व प्रॉस्पर मेरिमी यांचा जन्म. एकोणावीसशे छत्तीस बॉलकोकचे संशोधक थॉमस क्रेपर यांचा जन्म. अठराशे सदुसष्ट जपानी पंतप्रधान किचिरो हिरानुमा यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याण्णव स्वातंत्र्यसैनिक व पत्रकार शंकर रामचंद्र तथा मामाराव दाते यांचा जन्म. एकोणीसशे सात क्रांतिकारक भगतसिंग यांचा जन्म. एकोणीसशे नऊ हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते पी जयराज यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस अमेरिकन संगणकशास्त्रज्ञ सेमूर क्रे यांचा जन्म. एकोणीसशे एकोणतीस जगप्रसिद्ध पार्श्वगायिका लता मंगेशकर यांचा जन्म. एकोणीसशे शेहेचाळीस पाकिस्तानी क्रिकेट कप्तान माजिद खान यांचा जन्म. एकोणीसशे सत्तेचाळीस बांगलादेशच्या दहाव्या पंतप्रधान शेख हसीना यांचा जन्म. एकोणावीसशे सहासष्ट भारतीय दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक पुरी जगन्नाथ यांचा जन्म. एकोणावीसशे ब्याऐंशी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारे पहिले भारतीय अभिनव बिंद्रा यांचा जन्म. एकोणावीसशे ब्याऐंशी चित्रपट अभिनेता रणबीर कपूर यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस भारतीय कादंबरीकार, केरळचे पहिले आदिवासी कादंबरीकार नारायण यांचा जन्म. एकोणीसशे चोवीस भारतीय लेखक सुंदरी उत्तमचंदानी यांचा जन्म. आता आपण अठ्ठावीस सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे पंच्याण्णव रेबीज आणि हायड्रोफोबिया रोगावर लस शोधणारे रसायनशास्त्रज्ञ लुई पाश्चर यांचे निधन. एकोणीसशे पस्तीस कायनेटोस्कोपचे संशोधक विल्यम केनेडी डिस्कन यांचे निधन. अठराशे त्रेपन्न अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ एडविन हबल यांचे निधन. एकोणावीसशे छप्पन्न बोईंग विमान कंपनीचे संस्थापक विल्यम बोईंग यांचे निधन. एकोणीसशे सत्तर इजिप्तचे दुसरे राष्ट्राध्यक्ष गमाल अब्दल यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष रोमलो बेटान्को युटन यांचे निधन. एकोणीसशे ब्याण्णव पानशेत पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी दीर्घकाळ लढा देणारे मेजर ग स ठोसर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव भारतीय अ चित्रपट अभिनेते आणि कॉमेडियन के एल थांगवेलू यांचे निधन. दोन हजार सोलापूरचे प्रसिद्ध पंचांगकर्ते श्रीधरपंत दाते यांचे निधन. दोन हजार चार इंग्रजी भाषेतून लिखाण करणारे लेखक डॉक्टर मुल्कराज आनंद यांचे निधन. दोन हजार बारा चित्रपट संकलनासाठी शोले या चित्रपटाचे सर्वोत्तम पारितोषिक विजेते प्रसिद्ध संकलक एम एस शिंदे यांचे निधन. दोन हजार बारा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ब्रजेश मिश्रा यांचे निधन. दोन हजार बावीस, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा जयंती पटनाईक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.